मी ज्ञानेश्वर रामचंद्र बानखेले, प्रभाग क्रमांक 1.
हां. हां, बरं बरं. काय हवा कोणाची आहे नगराध्यक्षपदासाठी?
हवा नगराध्यक्षपदासाठी प्राची आकाश थोरात यांची नगराध्यक्षपद करता चर्चा चालली मंचरमध्ये आणि आमचं सुद्धा त्यांना पाठिंबा आहे.
हां. हां.
कामं त्यांनी चांगली आहे, म्हणजे संजय शेठ त्यांचे जे सासरे आहेत यांनी मंचरमध्ये चांगली कामं केलेली आहेत.
हां.
कोणी असू दे, गरीब असू द्या, मोठ्या श्रीमंत असू द्या, सगळ्यांची त्यांनी कामं केलेली आहेत. हे लाडकी बहीण असू द्या, तुमचं आभा योजना असू द्या, आणि त्याच्यामुळे त्यांना काही अडचण येणार नाही. आमचा मंचरकरांचा त्यांना मंचरकरांनी त्यांना पाठिंबा द्यावा अशी आमची इच्छा आहे. आणि आता इथं बिबट्याचं बी प्रमाण म्हणजे बिबट्या इथे भरपूर असायचे, इथे यायचे आम्हाला. माझे एकदा जवळून गेलेलं आहे, तर त्यांना सांगितलं की हे सगळी झाडं बिडं तुम्ही काढून टाका साहेब. मग त्यांनी याला ग्रामपंचायतला सांगून सगळी ती झाडं बिडं काढून ते JCB लावून सगळं काम केलेलं आहे त्यांनी.
आता त्यांचं कार्यालय आता निवडणुकीच्या आधीच आता चालू झालं आहे का कसं आहे?
त्यांचं कार्यालय पहिल्यापासून आहे, 10-15 वर्षापासून. ते आत्ताच चालू झालं असं नाही आहे, पहिल्यापासून त्यांचं कार्यालय चालू आहे. हे आता निवडणूक आली, काही काही लोक निवडणूक आल्या का इकडे देवाला जा तिकडे देवाला जा अशी फिरत राहतात, पण त्यांचं नाही. त्यांनी पंढरपूरच्या यात्रा केल्या, अयोध्येच्या यात्रा लोकांच्या फ्रीमध्ये केलेल्या आहेत, बिन पैसे घेता. आणि आज लोकं जाऊन आलेली आहेत तिकडून अयोध्येहून, आणि अशी ती कार्य करतात. आणि दुसरे लोक काय करतात, अशी निवडणुकीपुरतं आले का आपल्या कशी यात्रा असती तर त्या निवडणुकीपुरते शोबाजी करतात, चला आपण जाऊ देवाला, चला इकडे जाऊ, चला तिकडे जाऊ, असे करतात. पण त्यांचं तसं नाही, त्यांचं 12 महिने काम जनतेची सेवा आहे. आणि अशी व्यक्ती मंचरकरांनी त्यांना पाठिंबाच द्यायला पाहिजे. त्यांच्या सोनबाईला प्राची आपला आकाश थोरात यांना पाठिंबा द्यायला पाहिजे अशी इच्छा आहे आमच्या मंचर.
त्या सुशिक्षित आहेत का?
सुशिक्षित, उच्च शिक्षित आहेत, शिक्षण त्यांचं चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट आता का त्यांच्या जे आता डेअरी आहे तिथं कमीत कमी 70-80 महिला कामाला आहेत आणि अजूनसुद्धा लागतील भरपूर. त्यांनी महिलांना रोजगार दिलेला आहे तिथं भरपूर, आणि गरीब महिलांचे तिथं आता परपंच चालायला लागले, पद्धतशीर त्यांना रोजगार मिळतो आहे. आणि असं त्यांची भरपूर त्यांनी केलेली आहे ती, आणि अजून करतील अशी आमची इच्छा आहे. मंचर नगराध्यक्ष पदाला तर त्यांना निवडून दिलं ना, ते उच्च शिक्षित आहेत. शिवाय ते महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणा, केंद्र गव्हर्नमेंटचे इकडूनसुद्धा काही निधी ते आणतील मंचरला. आता माझा अंदाज असा का हे याचे घाण कचरा जो आहे ना मंचरचा, तो इथं असं प्रकल्प त्यांनी राबवलं तर बरं होईल, राबवतील अशी माझी इच्छा आहे. घाण कचरा तो 20
बाकीच्या उमेदवारांबाबत काय मत आहे नगराध्यक्षपदासाठी?
बाकीचे उमेदवार तर ते कसं काही सांगायचं, पण आता हेच आता हे बघा, एखाद्याला बोलल्यावर राग येतो, त्याच्यामुळं कोणचं आपण नाव नाही घेत, पण हे एक नंबर हे मग तुम्हाला सांगायचे. बाकीचे उमेदवारबद्दल काय बोलायचं तरी आपण बोललो तेव्हा आमच्याबद्दल काय सांगायचं.
कार्यालय मग त्यांनी बाकीच्यांचे आहे का कार्यालय चालू?
कार्यालय कोणचेच नाही ना. कार्यालय फक्त कसं आहे, जसं शेतकरी काय करतो, सीजन आलं का बी भरान भरतो आणि मग ते त्यावेळेला मग बी भरान भरल्यावर मग पेरितो. तसं यांचं निवडणूक आली का मग कार्यालय चालू करायची, तोपर्यंत काही नाही. मग इकडे कार्यालय चालू करायचं, तिकडे यांचं 15 वर्षापासून कार्यालय चालू आहे आणि गोरगरिबांची कामं झाली.
कामं झाल्या तुम्ही पाहिलीत का?
लाडकी आता बघा, आता लाडक्या बहिणीची सुद्धा कामं झालीत, माझ्या समोर झालेली. हापीस 24 तास त्यांचं फुलं असतं. हा, आणि लाडक्या बहिणीची झाली. त्याच्यानंतर ते 5 लाखाचे आहे ना, 5 लाखाची जी काही फ्रीमध्ये योजना आहे ती, त्याचीसुद्धा भरपूर लोकांची कामं झाली.
त्यांना वाढता पाठिंबा मिळतो का? प्राची आकाश थोरात ज्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, आता मंचरमध्ये त्यांना पाठिंबा मिळतो का सगळीकडं?
हा, भरपूर पाठिंबा आहे. गावामध्ये कुठे गेलं तर त्यांच्याच नावाची चर्चा आहे. तुम्ही कंच्या गल्ली जा, बाजारपेठेमध्ये आता मी म्हणतो सर्वे करा वाटलं तर ते त्यांना भरपूर पाठिंबा आहे. गोरगरीब जनतेचा भरपूर पाठिंबा आहे, सगळ्याचा त्यांना पाठिंबा आहे. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे आता शेठचे कार्य चांगले, कार्य चांगले असल्यामुळं त्यांचासुद्धा त्यांना आशीर्वाद राहणार आहे आणि त्यांच्या मागं. आणि मग त्यांना जर मंचरकरांनी जर भरपूर पाठिंबा दिला तर ते निवडून बी यायला पाहिजे आणि कामं बी करतील.
तुम्ही कुठल्या पक्षाचे आहेत का?
नाही, कोणत्या पक्षाचा नाही मी, कुठे ते दाखवा ना कोणत्या पक्षात, कुठं काही पक्षात नाही मी, म्हणजे व्यक्ती म्हणून त्यांच्या मागे आहे मी.
नाही ना, पण व्यक्ती म्हणून का?
हा, पहिल्यापासून व्यक्ती म्हणून, का तर त्यांनी कामच तेवढी केलेली भरपूर, मग राहिलंच पाहिजे ना. गोरगरीब जनतेची कामं केली, सगळ्यांची कामं केली, कोणाला त्रास नाही, काही नाही. बाकीच्या ठिकाणी आता लोकांना बघा, आता तुमच्या लाडक्या बहिणी योजना जर असेल तर पैसे द्यावे लागतात बाजूच्या दुसऱ्या ठिकाणी.
हां,
तुमचं आभा कार्ड त्यालासुद्धा पैसे द्यायला लागतात. इथं काही नाही, सगळं मोफत आहे.
मोफत आहे सगळं, चहा बी चहा पाणी होतो सगळा.
अहो शिवाय काम करून चहा पिऊन यायचं तिथून. तिथं पहिले ते विचारायचं कधी असले ना साहेब, पहिले चहा आला का विचारणार, चहा फ्री, चहा पिऊन येणार आम्ही तिथून.
आणि मंचरपुरतं कार्यालय का तालुक्यापुरतं?
हा, तालुक्याचे लोक येतात, तुम्हाला सांगतो, कळंबची येतात, चांडोलीची येतात, तुमचे डिंब्यापासून येतात, सगळी लोक येतात त्यांच्या इकडे.
तालुका
ते काय मंचर करता नाही, सगळ्यांकरता केले ते.
कामं होत नाही का? गर्दी नुसती असती, कामं नाही होत का?
हो, कामं झाल्याशिवाय आहे का मग? फ्रीमध्ये कामं होतात, लोक आनंदाने येतात, कामं करून घेतात तिथून.
पण त्याचा फायदा होईल नक्की सुनबाईला.
100% फायदा होणार त्यांना, 100%, 101% होणार आहे. हा, काय अडचण नाही. आणि प्राचीताई सुशिक्षित आहेत आणि मंचरकरांनी त्यांना पाठिंबा द्यावा ही आमची इच्छा आहे माझी. हा.
मला सांगा दुसरं का मंचरमध्ये काही विकास कामं राहिलेत भरपूर अजून करायचीत. आता समजा पथकर दिवे, आता वाघाचं साम्राज्य आहे, तर लाईटबाबत किंवा काय, तर त्याबाबत संजय शेठ किंवा प्राचीताई हा आवाज उठवतील आता?
आहे आहे. हां, 100% उठवणार, 100% उठवणार.
हां,
आता जरी तुम्ही म्हणजे पथकर आता आमच्या इकडं तर लावून घेतलेली आहे, काय राहिली असेल तर ते बी कामं करून घेतील, तसं काय नाही. वाघाचं तर त्यांनी प्रश्न आता ती जी इथं झुडपामध्ये बसायचे ना वाघ माझ्याजवळून गेला होता एकदा, तर काही नाही. आता त्यांनी अशी कामं केलेली आहे. आणि आणखी काही
या पूर्व काळात काय विकास झाला का मंचरचा? नाही, काय वाटतं तुम्हाला?
अहो, विकास भरपूर झाला आहे ना, विकास त्यांनी केलेलाच आहे भरपूर.
झाला ना?
विकासाच्या बाबतीत द्यायलाच पाहिजे ना.
अजून गती द्यायची का?
आता काहीतरी हुशार लोक असल्याशिवाय कामं होतील का? त्यांना जरा शिक त्याच्यातली त्याचा अनुभव वर त्यांचे संबंध चांगले असल्यामुळं काही कामाला अडचण येणार नाही त्यांना. हां, संजय शेठ जे आहेत, संजय शेठ जे बा थोरात हे शेतकरी पुत्र आहेत.
कशामुळं?
आणि कशामुळं म्हणजे त्यांच्याकडं आता दुधाचा व्यवसाय आहेत, गवळ्यांचे त्यांच्याकडे दूध जाते फार, माझ्या अंदाजे भरपूर दूध येते आणि व्यवहार त्यांचे क्लिअर आहेत. आलेले पैसे त्यांचे रोख देणार, गोरगरीब जनतेची कामं होतात. आणि त्यांचा पैसा त्यांचं आता दुसऱ्याचे काय धंदे आपल्याला नाही सांगता यायचे, कोण काय करते कोण काय करते आपल्याला ते बोलता येत. पण यांचा जो एक नंबर धंदा आहे, सरळ धंदा आहे, दूधवाला शेतकरी एक नंबर.
दूधवाला शेतकरी,
आणि त्यांनी कष्ट करून एवढं साम्राज्य उभे केले, काही इकडून असं कर तिकडून तसं काही केलं नाही.
बाकीच्यांनी काय केलंय का तसं?
तर ते त्यांना माहिती, आपण कोण जेव्हा हे करीत नाही, पण शेतकरी पुत्र आहे, आपण कोणाला नाव काय नाही ठेवायचं, ज्याचं असेल तो करील तो भरील.
पण शेतकरी पुत्र आहे हा.
हां, बरं.
पण तुमचं काय म्हणणं, शेतकरी पुत्र आहे म्हणजे इथं सगळ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा योगदान आहे.
हां, शेतकऱ्यांकरता योगदान भरपूर आहे त्यांचं. कुठं का असं काय शेतकऱ्याला अडचण आली का तिथं लगेच ते उभे राहतात. काही अडचण, कोणतीही अडचण असू द्या, तुमचं शेतकऱ्याची काय कोणती कोणत्या कामाला त्यांची अडचण नाही, काही नाही. हां.
आता फक्त 45 दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला 3D makeup, HD makeup, air brush, skin knowledge, product knowledge सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसा करायचा तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच 45 दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या 10 बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः 15 वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच 3 डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.